महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असणारी मुंबई आजही असुरक्षित आहे. मुंबईवरील 26/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतरही अजूनही हीच परिस्थिती कायम आहे. मात्र सुरक्षा यंत्रणा सांभाळणारे आणि धोरण ठरवणारे पोलीस अधिकारी केवळ बंद खोलीत बसून निर्णय घेतात, असं स्पष्ट मत भारतीय दहशतवादी विरोधी पथकाचे अध्यक्ष MS Bitta यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. मुंबईसह देशाची सुरक्षा ठेवण्यासाठी सुरक्षा यंत्रणेमध्ये बदल करण्याची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. Kolhapur आत पत्रकारांशी ते बोलत होते. देशातील आंतरराष्ट्रीय दहशतवाद विरोधी पथकाचे अध्यक्ष MS Bitta आज Kolhapur आत विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं आले होते. यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. समुद्रमार्गे येणाऱ्या मच्छीमारांपासून पाक पुरस्कृत दहशतवादी कारवाया भारतात होऊ शकतात अशी कल्पना आपण सुरक्षा यंत्रणेला 26/11चा मुंबईवर हल्ला होण्यापूर्वी 7 महिने अगोदरच दिली होती. मात्र त्याकडं यंत्रणेनं दुर्लक्ष केलं. इतकंच नव्हे तर तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी, अक्षरधामवरील हल्ला यासह अनेक धोकादायक घटनांची पूर्वसूचनाही दिली होती, असं बिट्टा यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्रात केवळ मुंबई आजही असुरक्षित आहे. मुंबईवर दहशतवादी हल्ला होऊनही परिस्थितीमध्ये कोणताही फरक पडलेला नाही, असं बिट्टा यांनी नमूद केलं.
पूरे महाराष्ट्र के अंदर नासिक है, औरंगाबाद है, Kolhapur है, पूना है, नागपुर है। पूरे नागपुर के अंदर, पूरे अगर महाराष्ट्र में जाएंगे, एक नंबर की सुरक्षा चिड़ी भी पर नहीं मार सकती। ये जो मैं अपना अनुभव देखता, मैं नहीं कहता मुझे सुरक्षा मिले या नहीं, जो मेरी लाइफ का अनुभव रिसर्च करता हूँ, पर बॉम्बे अनसेफ है।
केंद्रात किंवा राज्यात सरकार कोणत्याही पक्षाचं असो, त्याला आपली काही हरकत नाही. मात्र सुरक्षेचं नियोजन करणारे आणि धोरण ठरवणारे पोलीस अधिकारी केवळ बंद खोलीत बसून निर्णय घेतात, त्याचा फटका राष्ट्र किंवा राज्याच्या सुरक्षिततेला बसतो, असंही बिट्टा यांनी परखडपणे सांगितलं.
उसके जिम्मेदार सरकार नहीं है। सरकारें आएंगी चली जाएंगी, पॉलिटिकल पार्टी, पुलिस अधिकारी जो बॉम्बे को देख, जो सुरक्षा व्यवस्था को एक कमेटी को देखते हैं और कमेटी को देख के ऐसा कर दो, ऐसा कर दो, नहीं, वो गलत है। वो चीज़ें किसी दिन बहुत बड़ा नुकसान कर सकते हैं। पहले भी बॉम्बे सेफ था, पहले काफ़ी फ़र्क था, अब क्यों ऐसा हुआ? इसमें मैं बता रहा हूँ ना, पुलिस अधिकारी, हर पुलिस अधिकारी जो सुरक्षा सिस्टम की कमेटी बैठती है, वो जब डिसीजन लेते हैं, वो डिसीजन लेने में, सोचने में, बंद कमरों में फैसला कर देते हैं।
आपल्या देशात पाक पुरस्कृत दहशतवाद आटोक्यात आलाय. भारतानं कठोर धोरण स्वीकारल्यामुळंच हे शक्य झालंय. पण आता पाकिस्तानसह अन्य देश कुविख्यात गुन्हेगारी टोळ्यांना हाताशी धरून आपले हेतू साध्य करतायत, असं निरीक्षणही बिट्टा यांनी नोंदवलं. यावेळी जतन मेहता, पंकज मेहता, डॉक्टर बसवराज कडलगी, परवेज कलावंत, अजय जैन, जतनसिंग मेहता उपस्थित होते.